कामगार कल्याण मंडळामार्फत भांड्यापेट्यांसाठी लाभार्थ्यांना तासन तास रेंगाळत उभं राहावं लागत असेल तर यापुढे शिवसेना स्टाईलने भांड्यापेट्यांचे वाटप करण्यात येईल, असा गंभीर इशारा विधान परिषद सदस्य, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिलेला आहे. शिवसेना स्टाईलने भांडीपेट्यांचे वाटप करण्यात येईल, असा थेट इशारा आता त्यांनी दिलेला आहे. शिवसेना स्टाईलने भांड्यापेट्यांचे वाटप करण्यात येईल, असा थेट इशारा चंद्रकांत रघुवंशी यांनी दिला. दोन दिवसांपूर्वीच नंदुरबारमध्ये आठ ते दहा तासांपासून लाभार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला होता, तरी सुद्धा भांड्यांच्या पेट्या मिळत नव्हत्या. अखेर त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी त्या ठिकाणी गेल्यानंतर भांड्या पेट्यांचे वाटपाला सुरुवात करण्यात आली. आता यापुढे लाभार्थ्यांना वेळेवर भांड्यांचे वितरण न झाल्यास शिवसेना स्टाईलने वितरण करण्यात येईल, असा थेट इशारा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिला आहे.
शिवसेनेच्या स्टाईलमध्ये त्या गरिबांना वाटप करायचं काम आमचं आहे. जे होईल ते होईल. आम्ही आमच्या हाताने वाटलं पाहिजे असं नाही, प्रवीण पाटलाने बी वाटलं तरी चालतील आम्हाला. फक्त त्या माणसाला त्याचा लाभ त्याच वेळेला दिला पाहिजे. तो त्याचा अधिकार आहे, तुम्ही त्याच्यावरती उपकार करत नाही, पण त्यांना बारा बारा तास थांबावं लागतं आणि ही वस्तुस्थिती आहे.